C Marathi, चर्चाही होणारच.
शिरोळ तालुक्यातील अकिवाट परिसरातील 30 एकर क्षेत्रावर लावलेले टोमॅटो पीक पूर्णतः फेल झाल्यानं शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट कोसळलंय. क्लॉज रसिका गोल्ड या नामांकित कंपनीच्या बियाणांमुळेच पीक फसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. संबंधित कंपनीकडून नुकसान भरपाई न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. या प्लॉटसाठी रोपे Bhudan hi tech nursery Bhose, Arihant hi tech Nandani व जोगेश्वरी उदगाव अन्य काही नर्सरीमधून खरेदी करण्यात आले होते. मात्र बियाणे निकृष्ट व अविकसित असल्यानं एकरी 200 कॅरेट एवढाच निघालेलं उत्पादन मिळालंय, जे अत्यंत तुटपुंज असून नेहमीप्रमाणे एकरी 2000 ते 2500 कॅरेट उत्पादन अपेक्षित होतं. या संपूर्ण फसलेल्या पिकात रोहित दानोळे, नितीन दानोळे, अभिजित जुगळे, सागर मगदूम, संतोष मगदूम, विद्यासागर दानोळे, अप्पासो दानोळे, सचिन उळागड्डे, विशाल आवटी, नेमिनाथ कागे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचा समावेश आहे. यातील अनेक शेतकऱ्यांनी भाडे तत्वावर जमीन घेऊन मल्चिंग, तारकाटी, ड्रीप, औषध फवारणी, कामगार, खते व वाहतूक यावर लाखो रुपयांचा खर्च केला होता. एका एकरासाठी साधारण 2.5 ते 3 लाख रुपयांचा खर्च येतो असा शेतकऱ्यांचा दावा आहे. या प्रकरणी नुकताच कंपनीचे अधिकारी व प्रतिनिधी शेतात पाहणीसाठी आले असता शेतकऱ्यांनी त्यांना घेराव घालून तीव्र शब्दात जाब विचारला. बोगस रोपांमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई तातडीने द्यावी अशी मागणी करत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या प्रकारामुळे त्यांना लाखो रुपयांचं नुकसान सहन करावं लागलं असून ही पूर्णतः बियाणांची व रोपांची चुकी आहे. रोपे लावताना कंपनीकडून मिळालेली हमी पूर्णतः फसवी ठरली आहे. जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पीडित शेतकऱ्यांनी दिला. यावेळी कंपनीचे अधिकारी गणेश पवार म्हणाले, प्राथमिक अंदाजानुसार या रोपावर व्हायरस अटॅक झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याबाबत अहवाल तयार करून वरिष्ठ पातळीवर पाठवून लवकरच अहवालाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी कंपनीकडे रिपोर्ट सादर करत असल्याचं सांगितलंय. सी मराठीसाठी प्रभाकर बंडगर, कुरुंदवाड.
तर आज इथं अकिवाटमध्ये रसिका गोल्डचा प्लॉट बघायसाठी आलो. तर शेतकऱ्यांची कंप्लेंट अशी होती की प्लॉटमध्ये व्हायरसचं प्रमाण जास्त आहे आणि त्यामुळे त्यांना उत्पन्न निघत नाही. तर मागच्या वर्षी पण यांनी लागण केली होती, पण त्यावेळेस प्लॉट चांगले होते. पण ह्या वर्षी लागण केल्यानंतर त्यांना आता असं जाणवतं की बाबा ह्या प्लॉटमध्ये व्हायरसचा अटॅक भरपूर दिसतोय. तर मी इथं आता पहिल्यांदा प्राथमिक आल्यानंतर एक माझा सरासरी टेंटेटिव्ह अंदाज आहे, यांच्या आता उन्हाळ्यामध्ये लागण झालेली, 15 मे पासून पाऊस पडतोय. तर थोडं काय झालंय, ऊन आणि पाऊस ह्याच्यामुळं किंवा थोडं व्हरायटीमध्ये काय इश्यू असेल काय, प्राथमिक अंदाज असा आहे सध्या झाडाची वाढ कमी झालेली आहे. शेंड्याच्या बाजूला बघितलो तर थोडं व्हायरस आल्यासारखं पानं आकसलेली आहेत आणि थोडं
आल्यासारखं म्हणू नका, आलेच म्हणून सांगा.
आकसलेले आहेत. त्यानंतर खालच्या बाजूला पानाचा करपा बऱ्यापैकी आहे आणि जे माल ज्या प्रमाणात लागायला पाहिजे होता त्या प्रमाणात माल कमी आहे. जवळजवळ 30-35-35च्या आसपास फक्त एका झाडाला फळ आहेत आणि फळाची जी साईज व्हायला पाहिजे होती ती साईज होत नाही, बारकी साईज राहते आणि त्या साईजमध्येच फळ पिकायला लागलं. ह्या प्राथमिक अहवाल असा माझा अंदाज आहे. आता व्हायरस कसं असते, व्हायरस व्हायरसची कारणं वेगळी आहेत, व्हायरस वेगवेगळ्या पद्धतीने येतो. आता बियाण्यातून व्हायरस आला की प्लॉटमधनं आला. आता शेतकऱ्यांचं मॅनेजमेंट तर इथल्या चांगलं आहे, शेतकऱ्यांचं मॅनेजमेंट चांगलं आहे. तर आपण आता आम्ही काय करतो, अजून प्लॉट बघतो, ह्याच लॉटचं ह्याच वेळेच्या लागण झालेल्या अजून सुद्धा प्लॉट बघतो. जर तिकडं सुद्धा जर अशाच पद्धतीचा प्लॉट असेल आणि बियाण्यामध्ये जर व्हायरस तिथंही दिसत असेल, त्यांचंही मॅनेजमेंट चांगलं असेल आणि जरी व्हायरस दिसत असेल तर मग बियाण्यातनं व्हायरस आला असं आपण निष्पन्न करू शकतो. तर आता ह्या शेतकऱ्यांच्या आपल्याकडे तक्रार आलेली आहे, याचा मी आज रिपोर्ट बनवून देतो आणि आमच्या कंपनीच्या वरिष्ठ साहेबांशी आता बोलणं झाल्याप्रमाणे मी आज रिपोर्ट करून कंपनीच्या प्रमाणे जे काय शेतकऱ्यांसाठीचं जे काय फायनल निष्पन्न होईल, जर बाबा कंप्लेंट आहे तर कंपनी शेतकऱ्यांसाठी जे काय कॉम्पन्सेशन असेल किंवा
आत्ताच्या घडीला 1000 रुपये रेट एक, ते पण सांगा. हॅलो, हां,
कॉम्पन्सेशन असेल किंवा मग जर काय तक्रार असेल नसेल, शेतकऱ्यांचं सगळं निरसन करायचं काम कंपनी करेल. ते सांगितलं. आताच्या घडीला शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की सध्या मार्केटमध्ये 800 ते 1000 रुपयाच्या आसपासचं रेट चालू आहेत आणि 1500 ते 2000 पेटीच्या आसपासचा माल निघणार आहे.
1000 रुपये पेटी.
तर शेतकऱ्यांची मागणी आहे की 15 ते 20 लाख रुपयाचं आमचं नुकसान होते, तर त्या पद्धतीनं त्यांची नुकसान भरपाई मिळावी एकरी, तर त्या पद्धतीनं आपण कंपनीला रिपोर्ट सादर करू.
माझं नाव रोहित दानोळे अकिवाट. मी रसिका गोल्ड क्लॉज कंपनीची व्हरायटी लावली आहे. पूर्ण प्लॉट व्हायरसवर गेला आहे. एकरी आमचं 2000 पेटी माल निघत आहे, निघतात तरी ह्या वर्षी 300 ते 400 पेटी हायस्ट माल निघलेला आहे. एकरी आमचा आत्ताच्या दराप्रमाणे 1000 रुपये पेटीनं दर आहे, पेटीला 1000 रुपये दर आहे. आता आमचे एकरी 2000 पेटीचं 20 लाखाचं नुकसान झालं आहे. प्लॉटची उंची वाढत नाही आहे, बियाण्यामध्ये व्हायरस आलेला आहे, उंच आणि माल बारीक पिकत आहे पूर्ण, आणि ह्यात माल गळून पडत आहे उन्हानं, आणि व्यापारी मार्केटला माल घेत नाहीत बारीक माल. त्याचे तक्रार आहे, प्लॉटची तक्रार कृषी अधिकाऱ्यांच्याकडे केली आहे.
दखल नाही घेतल्यास
याची दखल न घेतल्यास आम्ही कंपनीकडे तक्रार करणार. नुकसान भरपाई भरल्याशिवाय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आणि कंपनीच्या दारात जाऊन आम्ही आत्मदहन करू
आत्म करतो.
आत्मदहन करू.
करणार. नमस्ते. अहो, आता तुमच्या ती व्हरायटीचं आम्ही योगी 35 पण लावलेलंच आहे. तुमचं बियाणं ते लंच म्हणजे तुम्ही केला नव्हता तरी पण आम्ही बिना बिलाचं पावत्या घेऊन लावलेला आहे. ती प्लॉट आता सध्या चालू आहेत. आणि हे तुम्ही कंपनीनं रसिका गोल्ड किती तारखेला लंच केला बी?
लॉन्चिंग आपलं मागच्या वर्षी झालेलं होतं ना?
मागच्या वर्षी सुरुवात पण आम्हीच केलेली होती साहेब. मागच्या वर्षीची पण प्लॉट आणि व्हिडिओ तुम्ही बघितला आणि पट्ट्या पण आमच्याकडे आहेत, अहमदाबादच्या आणि दिल्लीच्या पट्ट्या जेवढ्या माल पाठवलेला आहेत तेवढं प्लॉट कमीत कमी 1200 बकेट, 1300, 1500 बकेट अवरेज आम्ही काढलेला आहे गेल्या वर्षी.
बरोबर की, बरोबर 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 बरोबर.
आणि ह्या वेळेला बाकी तुमचं पूर्ण सगळीकडेच व्हायरसचा प्रमाण आहे, ते बियाणा सीड्समध्येच व्हायरस आहे ते. मग ह्याचं काय करायचं आता शेतकऱ्यांनी तुम्ही सांगा. एकरी 100 आणि 200 बकेटनंच अवरेज निघणार आहे. प्लॉटला तर खर्च किती येतोय तुम्हाला चांगलं माहिती आहे.
बरोबर दादा, मला माहिती आहे, लाख रुपये पण खर्च येतो तुमच्या
हा लाख
लाख कसं येतंय, कसं येतंय तुम्ही
तिकडे.
ना करून दाखवा, मी देतो लाख देतो मी तुम्हाला, करून दाखवा.
मला दाखवून चालू माल
2 लाख देतो, करून दाखवा, काय अडचण नाही.
बर बर दादा, ऐका, मला फक्त सांगा, ही टोटल किती शेतकऱ्यांचं आहे क्षेत्र तिथे?
हे कमीत कमी तसं 25-30 एकर इथं अकिवाटमध्ये आहे आणि बाकीकडे पण बघितलं तर भरपूर ठिकाणी आम्ही संघवाला आहे साहेब, आणि आम्ही स्वतः पण जमीन करतोय आणि बाहेर पण आम्ही रोपं संघातर्फे देतोय.
बरोबर बरोबर, हा हा, बर.
तुमच्या गणेश पवार साहेबांना माहिती आहे, विचारा
दादा, मला ऐका ना, जरा पवार साहेबांना जरा 2 मिनिटं बोलवा ना तिथे.
साहेब.
ते बोलवा तिथे, स्पीकरवरती ठेवा.
हां.
हॅलो.
पवार साहेब,
हां.
पवार साहेब, एक काम करायचं, ऐका.
हम्म.
ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे, सगळ्या शेतकऱ्या, ऐका, याची प्रोसेस काय असेल सांगतो तुम्हाला.
हम्म.
ह्याचा कोण कोण शेतकरी आहेत, त्यांचं क्षेत्र किती आहे, ओके.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर त्यांचे किती किती रोपं लागवड झालेली आहे, हा.
ओके. हां.
त्याचा एक आपला ॲक्वेरिकचा फॉर्म असतो, ओके.
हम्म. हम्म.
तो इमिडिएटली भरून द्या, ओके.
ओके.
आणि आपण त्याच्यावरती काय करू, सरळ कंपनीला सांगू काय शेतकऱ्याचं कॉम्पेन्सेशन, कुणाचं नुकसान करायचं नाही आपण त्याच्यामध्ये.
अहो साहेब, तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आणि 6 महिन्यानं सांगचेला बाबा होत नाही म्हणून तुम्हाला जागेवर निर्णय द्यायला लागणार. तुम्ही फॉर्म भरून घेणार आणि 6 महिन्यानं सांगणार, असलं जमणार नाही. आम्ही पैसे रोपा आणि तेवढे पैसे आम्ही 6 महिन्यांनी देतो म्हटलं काय तुम्हाला कंपनीला?
दादा, दादा, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. ते कर्मचारी आहेत, मी कर्मचारी आहे, ऐकून घ्या.
अहो तुम्ही पण कर्मचारी, मग तुमच्या कंपनीला बोला ना वर तुम्ही. आता आमचं मी सांगतोय का, एक मिनिट एक मिनिट, तुमचं कौतुक सांगू नका.
ऐका ना.
मी काय बोललोय का, एकरी आमचं 2000 प्लस माल निघतंय, 1000 रुपये आजच्या घडीला रेट आहे.
हां, हॅलो.
बरोबर,
हा, आमची एकरी 20 लाख रुपये उत्पन्न निघतंय, त्यातलं सोडा 2-4 लाख खर्च झाला, 15-16 लाख तर एकरी आमचं पैसे नीट राहतात का नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
हा या घडीला रेट आत्ता हाय म्हणताना आम्ही रेट नसतो, आम्ही विचार केला नसतो, हो सोडून दिला असता.
100% दादा, मान्य आहे मला, मी नाही म्हणत नाही.
हा, आत्ता तुम्ही काय ते जागेवर निर्णय लावायला लागणार तुम्हाला. तुमचं कंपनी तो साहेब येणार, ह्यो साहेब येणार, तोपर्यंत आमचे प्लॉटर राहणार नाही तिथं, ऊन पावसानं प्लॉटर करपून जाणार.
दादा, ऐकून घ्या एक मिनिट, शांत जरासं ऐका. प्रोसेस सांगतो तुम्हाला. आज मला सांगा, ते साहेब तिथे कशासाठी आले? त्यांनी मला परवा दिवशी सांगितलं तिथे प्रॉब्लेम. मी म्हणलं इमिडिएटली जावा, त्यांनी जाऊन बघा म्हणलं. आणि इमिडिएटली त्याचा प्रायमरी पंचनामाचा जसा रिपोर्ट असतो ना, तो कंपनीला इमिडिएटली आपण सादर करू. 2 दिवसामध्ये मी तुम्हाला त्याच्यावरती काय क्लॅरिफिकेशन असेल ते इमिडिएटली देऊन टाकतो. काही अडचण नाही साहेब त्याच्यामध्ये. मी आजही सांगतो तुम्हाला, कुठे शेतकऱ्याचं नुकसान झालं, आम्ही 100% त्या लोकांचा मोबदला दिलेला आहे. आजही सांगतो तुम्हाला.
आज मला सांगा, जर आज तिथे काय पवार साहेब आलेत समजा, ते काय तुमचे चेकबुक घेऊन आलेले नाहीत इमिडिएटली.
अहो, पवार साहेब आले ते बी संतोष दादा वाघमोडे त्यांनी सांगितल्यावर आलेत. आम्ही 15 दिवस झालं फोन करतो आमचे मित्र आता सागर मगदूम, त्यांनी रेफरन्स केल्यामुळे आलेत त्यांनी.
दादा मला सांगा, हे बियाणं कोणाकडून, दादा हे रोपं कोणाकडून घेतलेले तुम्ही?
मी बोधन हायटेक
बोधन हायटेक म्हणजे कोणाचं? वाघमोडे साहेबांचं काय?
वाघमोडे साहेब.
अहो का सगळेजण हम्म.
थोरात साहेब, थोरात साहेब, रोप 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 7-8 नर्सरीतनं आले तिथं.
सगळ्या सगळ्या रोपवाटिकेत नाही.
बरं बरं, सगळ्या सगळ्या नर्सरीतून आलेत ना?
हो, ह्यांच्याकडे ज्यांच्या प्लॉटवर आम्ही आहात त्यांनी दादाकडनं घेतलेत.
हा, आता आम्ही घेतले ते जोगेश्वरीतनं पण घेतलेलं आहे आणि रुग्य नर्सरी श्री रोपवाटिका त्यांच्याकडून पण घेतलेला आहे. वैभव साळवडे म्हणून नांदणीचे आहेत आर्यंत रोपवाटिका, त्यांच्याकडून पण आलेले आहेत साहेब.
आर्यन.
भरपूर ज्या बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांचं जिथे जिथं जुळतं तिथं त्याने मागवून घेतलेले आहेत. तर असं काही नाही की एकाच ठिकाणी घेतलेलं आहे, असं काही नाही.
दादा मी अजून सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या.
हां हां,
गणेश पवारांचा जो रिपोर्ट जातो ना, त्या रिपोर्ट वरती सगळं होत असतं, लक्षात घ्या. मी अजून सांगतो,
ते बरोबर आहे. मला साहेब पवार साहेब बोललेतच की त्याचा काय विषय नाही.
पवार साहेबांना रिपोर्ट आधी देऊ द्या साहेब.
हां हां, बरोबर आहे.
मी का सांगतो तुम्हाला, ऐका, तुम्ही पवार साहेबांच्यावरती काय बळजबरी करून काही
नाही नाही, बघा त्यांच्यावर आम्ही काय तुमच्यावर देखील बळजबरी नाही, त्यांच्यावर पण नाही. पण होणाऱ्या जबाबदारीला काय वाटाघाट आहे सांगा, शेतकरी काय करावं तुम्ही सांगा.
अजून सांगतो तुम्हाला पहिला पार्ट याच्यामध्ये मला एकदा, मला अजून माझ्या समोर तुमचा काय आकडा आलेला नाही.
हां
काय काय पवार साहेब तिथे थांबतील, तुमचे कुठले रोपं, किती किती रोपं, काय सगळ्याचा डेटा काढतील आता.
हां हां
मला अर्धा पाऊण तासामध्ये सगळा डिटेल येईल.
हां
मी तुम्हाला इमिडिएटली त्याच्यावरती सांगतो की याचा काय कॉम्पेन्सेशनचा अमाऊंट कितीपर्यंत जातं, काय होतं ते आपण एकदा डिस्कस करू. मी काय म्हणत नाही, पण पवार साहेबांना रिपोर्ट देऊ द्या.
हां,
त्यांनी रिपोर्ट जर साहेब, मी अजून सांगतो तुम्हाला, तुम्ही पवार साहेबांना जर अडवून ठेवलं, त्यांनी रिपोर्ट देणं गरजेचं आहे, कारण तेही मध्यस्थी माणूस आहे, त्यांच्या थ्रू कंपनीकडे जातं सगळं.
बरोबर आहे की.
हो का, तो मनुष्य आहे त्या आज आम्ही पगारावरती काम करतो. आम्ही जेवढा रिपोर्ट तुमचा सक्षमपणे कंपनीकडे मांडतो ना, त्याच्याशिवाय तुमचे पैसे येत नाहीत साहेब. त्याच्यामुळे तुम्ही पवार साहेबांना त्यांचा रिपोर्ट बनवू द्या, त्यांच्या गोष्टी बनवू द्या आणि त्यांचं जाऊ द्या. आणि काही अडचण नाही तुम्हाला, तुम्ही एक काम करा याच्यामध्ये, ह्या व्हरायटीचं ना तुम्हाला जर वाटतं ना, अजूनही सांगतो, कृषी खात्यात पण तक्रार करा, म्हणजे तुमच्याकडे पण एव्हिडन्स राहील. तुमचा प्लॉट उद्या खराब झाला तरी कंपनी तुमची काही गोष्टी कुठे हे करणार नाही त्याच्यामध्ये.
की आम्ही ऑलरेडी आता आम्ही तिघं चौघं जण केलेलंच आहे. आता उरलेले शेतकरी पण आहेत, ते आज कंप्लीट पूर्ण हे देतीलच, कृषी अधिकाऱ्याला देतीलच.
हो द्या, हो द्या. काही अडचण मी अजून मी सांगतो तुम्हाला, बघा तुम्हाला काय वाटतं, तुमचा प्लॉट खराब होऊन जाईल ह्या त्या गोष्टी वाटतात, बरोबर ना?
हम्म.
आणि
साहेब कसं होतंय तुम्हाला सांगतोय का, ज्या वेळेला आम्ही आता कंप्लेंट दिलं ते सरकारी काम म्हटल्यावर त्यांचं 8 दिवसानं 15 दिवसानं तिने येणार. ज्या वेळेला ऊन पाऊस आता चालू आहे त्याच्यानं प्लॉट करपून गेला की त्यावेळेला तिने काय म्हणणार, हे पूर्ण तुम्ही करप्यानं गेलेला आहे, तुम्ही ते त्यावेळेला व्हायरस त्याचं तुम्ही हे मान्य करणार नाही त्यावेळेला.
मी अजून सांगतो दादा, मला पहिल्यांदा ही बघा एक तक्रार तुमच्या शेतात आहे, कंपनी पण गोष्ट असू द्या ना, ही माझ्याकडे आलेली आहे.
हां. हां.
मी उद्याच्याला इमिजिएटली कंपनीमध्ये सगळा हा रिपोर्ट पाठवणार, त्याच्यावरती उद्या इमिजिएटली एक अर्जंट कॉन्फरन्स अरेंज करणार आणि त्याच्यावरती गोष्ट याच्यात काढणार. मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही दादा याच्यामध्ये कुठे तुम्हाला.
अहो बघा, कसं आहे साहेब, आता तुमच्या कंपनीचा आम्ही भरपूर दिवस, कंपनी चांगली आहे, व्हरायटी चांगली आहेत. रसिका 225 7-8 वर्ष आम्ही चालवलं. त्यावेळेला ज्या वेळेला तिरंगा आणि गंड झाडं त्यात जास्त प्रमाणात आलं त्यावेळेला ते आम्ही बंद केलं. रसिका 225 किती रोपं आमच्या इथं कोल्हापूर जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्यात आणि आम्ही तुम्हाला इथं भरपूर विकत होतं, रोपं खपत होते, तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. आता योगी पण तुमच्याच व्हरायटीचा आहे, योगी पण किती खपाला आहे.
बरोबर, मला माहिती आहे दादा. तुम्ही एक काम करा, प्रॉब्लेम आहेत का तिथे?
हां. हां. आणि योगी देखील बघा तुम्ही कंपनीनं न बिलाचं देता आम्ही.